की संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे एकोणतीस ऑगस्ट पासून आझाद मैदानामध्ये सुरू होणाऱ्या उपोषणासाठी काल सत्तावीस ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटी या ठिकाणावरून निघालेले आहेत आणि काल रात्रीचा त्यांचा खरं तर शिवनेरीला रात्रीचा मुक्काम होता, परंतु आज सकाळी पहाटे पाच वाजता ते त्या ठिकाणी शिवनेरीला पोहोचलेले आहेत. कारण या रॅलीला अभूतपूर्व असा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतोय. लाखो करोडो मराठा बांधव या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातून, गावागावातून, तालु तालुक्यातून त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये सहभागी होत आहेत. आज अठ्ठावीस ऑगस्ट रोजी नवी मुंबईमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन होणार आहे. नवी मुंबईतून ते आझाद मैदानाकडे थेट जाणार आहेत. नवी मुंबईमध्ये कुठल्याही प्रकारचा मुक्काम नाही, परंतु Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून या नवी मुंबई शहरामध्ये असंख्य मराठा बांधव त्या ठिकाणी वास्तव्याला येण्याची शक्यता असल्याने त्या अनुषंगाने आम्ही या नवी मुंबई शहरामध्ये सकल मराठा समाज असेल, या नवी मुंबई शहरातला आगरी कोळी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, वंजारी समाज असेल, माळी समाज असेल, तेली समाज असेल, भंडारी समाज असेल, गुजराती समाज असेल, मारवाडी समाज असेल, हा आमचा बहुजन समाज या Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून नवी मुंबईमध्ये येणाऱ्या बांधवांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही, त्यासाठी सर्वतोपरी आमच्या सोबत त्या ठिकाणी ते आहेत. आणि त्यामुळे त्या अनुषंगाने आम्ही या नवी मुंबईमध्ये येणाऱ्या बांधवांची या एपीएमसी मार्केटमध्ये राहण्याची सोय केलेली आहे. त्यांची खाण्याची सोय या ठिकाणी आम्ही करतोय, पाण्याची सोय या ठिकाणी आम्ही करतोय. हे सगळं करत असताना एक प्रशासन म्हणून खरं तर लाखोंच्या संख्येने बांधव या नवी मुंबई शहरात येणार याची आम्हाला पूर्वकल्पना होती आणि म्हणून आम्ही ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना एकवीस तारखेला त्या ठिकाणी एक पत्र दिलं. या पत्रामध्ये आम्ही उल्लेख केला की या नवी मुंबई शहरामध्ये जे काही बांधव येणार आहेत या बांधवांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये आणि म्हणून त्या संदर्भातले जे आदेश आहेत ते स्थानिक प्रशासनाला आपण त्या ठिकाणी द्यावेत, ज्यामध्ये महानगरपालिका असेल, सिडको असेल, त्या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल किंवा ट्रॅफिक त्या ठिकाणी असेल, या सगळ्यांना आपण त्या संदर्भातले आदेश द्यावे अशा पद्धतीचं एक निवेदन आम्ही त्यांना प्रत्यक्ष भेटून एकवीस तारखेला दिलं होतं. आणि सोबतच आम्ही त्यानंतर महानगरपालिकेला देखील पत्र दिलं, स्थानिक एपीएमसी प्रशासनाला देखील पत्र दिलं, आम्ही पोलीस प्रशासनाला देखील पत्र दिलं. या सगळ्यांना आम्ही या पत्राची एक प्रत जोडून त्यांना आम्ही ती पत्र दिली की Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून या नवी मुंबई शहरामध्ये येणाऱ्या लाखो बांधवांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही, म्हणून त्या ठिकाणी आपण आम्हाला महानगरपालिकेच्या माध्यमातून टॉयलेटची व्यवस्था असेल, राहण्याची काही जागा असेल, पिण्याचं पाणी असेल किंवा आंघोळीचं पाणी असेल किंवा त्या ठिकाणी वैद्यकीय सुविधा असतील, या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी आपण आम्हाला पुरवाव्यात अशा पद्धतीचं निवेदन आम्ही त्यांना दिलं होतं.
खरं तर समाज म्हणून आणि या नवी मुंबई शहरातला नागरिक म्हणून, बहुजन म्हणून सगळे जर जरी मदत करत असले तरी दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, या एपीएमसी प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं, पोलीस प्रशासनाने आम्हाला सुरुवातीपासून सहकार्य केलं, परंतु आतापर्यंत आम्हाला या महानगरपालिकेकडून आम्ही पत्र दिल्यानंतर आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा संदेश त्यांच्याकडून मिळाला नाही. येणाऱ्या बांधवांची सुविधा, नागरी सुविधा पुरवण्यासाठी आपण नेमकं काय करणार आहात, किंवा सिडको प्रशासन असेल हे नेमकं काय करणार आहे, तर या संदर्भामध्ये आम्हाला कुठलीही त्या ठिकाणी अधिकृतपणे अजूनपर्यंत त्यांनी सहकार्य केलेलं नाही. जी चूक मागच्या वेळी केली ती चूक कुठेतरी यावेळी हे प्रशासन करतंय. बरं, हे प्रशासन करतंय की सरकार हे सगळं करून आणतंय, हाही सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे या आंदोलनाचा अंदाज खऱ्या अर्थाने या सरकारने घेतला नाही, या आंदोलनाला गांभीर्याने घेतलं नाही. मराठे मोजण्या इतके तर कोणाची त्या ठिकाणी धमक नाही, कारण हे करोडच्या संख्येने येणारं वादळ रोखण्याची क्षमता कोणात नाही. त्यामुळे हे लाखोच्या संख्येने जे बांधव येतात, करोडच्या संख्येने जे बांधव येतात, या बांधवांची नवी मुंबई शहरामध्ये कुठल्या प्रकारची गैरसोय होणार नाही यासाठी आम्ही जरी काम करत असलो तरी या स्थानिक प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावं अशा पद्धतीची आमची प्रामाणिक भावना आहे. परंतु दुर्दैवाने हे आज झालं नाही आणि म्हणून या एपीएमसी प्रशासनामध्ये आम्हाला त्या ठिकाणी कांदा बटाटा मार्केटची जरी परवानगी मिळाली असेल, त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी शब्द जरी दिला असेल की आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, तरी जर या पालिका प्रशासन आमच्या सोबत उभं राहिलं नाही, ते सिडको प्रशासन आमच्या सोबत उभं राहिलं नाही, तर आम्ही माथाडी नेते आमदार शशिकांत शिंदे यांची भेट घेणार आहोत, त्यांना गळ घालणार आहोत की साहेब, मागच्या वर्षी Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून आलेल्या बांधवांची आपण ज्या प्रकारे सोय केली, प्रत्येक मार्केटमध्ये त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था होती, पाण्याची व्यवस्था होती, टॉयलेटची व्यवस्था होती, अशाच पद्धतीचं सहकार्य आपण आम्हाला यावेळी देखील करावं. आम्ही आमच्या परीने सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत, पण जर आम्ही कुठे कमी पडलो तर त्या ठिकाणी आपण आमच्या मदतीला धावून यावं अशा पद्धतीचं एक आम्ही त्यांना भावनिक साथ घातलेली आहे आणि थोड्या वेळामध्ये आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्या संदर्भामध्ये त्यांच्याकडून नेमकं आम्हाला काय आश्वासन मिळतंय या संदर्भात आम्ही पाहणार आहोत. पण मला एक विश्वास आहे की मागच्या वेळी उभं राहिलेले हे मार्केटमधले जे गुजराती बांधव असतील, मारवाडी बांधव असतील, आमचा माथाडी कामगार असेल, आमचा व्यापारी बांधव असेल, आमचा मापाडी असेल, या एपीएमसी प्रशासनामधला प्रत्येक घटक त्या ठिकाणी या नवी मुंबई शहरामध्ये येणाऱ्या बांधवांची गैरसोय होणार नाही यासाठी निश्चितपणे आमच्या सोबत उभा असेल असा विश्वास या ठिकाणी आम्हाला वाटतो आणि म्हणूनच याच विश्वासाने आम्ही त्यांना भेटणार आहोत. त्यामुळे पालिकेने काय करायचंय ते पालिकेने ठरवावं, सिडकोने काय करायचं ते सिडकोने ठरवावं. मराठा म्हणून आणि या नवी मुंबई शहरातला बहुजन समाज म्हणून येणारी बांधवांची या नवी मुंबईमध्ये कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही या पद्धतीचं आश्वासन आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून या नवी मुंबई शहरात येणाऱ्या मराठा बांधवांना या ठिकाणी आपणास देतो.
तुम्हाला तुम्ही प्रशासन, तुम्ही इकडे तयारी करताय. आझाद मैदानातलं हे कसं असेल, कारण की त्या ठिकाणी फक्त पाच हजार लोकांना परवानगी आहे, हजारो लोक निघालेली आहेत, त्यांची व्यवस्था किंवा त्यांना काय सांगणार तुम्ही, परत जा किंवा इथे थांबा किंवा काय नेमकं?
आता त्याचं जे डिसिजन आहे ते आम्ही काही कोणी घेऊ शकत नाही. हा, हे जे आहेत मला वाटतं मनोज दादा जरांगे पाटील त्यावरती सूचना करतीलच नक्कीच येते ते, आणि त्यावरती मला वाटतं तुम्ही
काय आहे, आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. एकतीस मे रोजी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जालना जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं की मी एकोणतीस ऑगस्ट पासून मुंबई आझाद मैदानात उपोषणाला बसणार आहे. आणि त्यानंतर जुलै महिन्यामध्ये एक स्मरणपत्र मुंबईमध्ये देखील दिलं. असं असताना कुठल्याही प्रकारचं त्यावेळी सरकारकडून ना चर्चेचं निमंत्रण आलं, गणपती आहेत तुम्ही येऊ नका किंवा आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करतो. जर सरकारकडे चार महिन्याचा वेळ होता तर सरकारने त्यावेळी ती भूमिका का घेतली नाही? दुसरा मुद्दा, दोन दिवसापूर्वी आपल्या पनवेलमधली काही एक बांध कोणीतरी शुक्ला नावाचा एक परप्रांतीय त्या ठिकाणी कोर्टात गेला, पनवेलमधलाच वकील कोर्टात गेला आणि मुंबई आझाद मैदानाची त्यांना एवढी काळजी की त्यांनी सांगितलं या मुंबईमध्ये मराठ्यांना अटकाव करा, मुंबईमध्ये त्या ठिकाणी त्यांना येऊ देऊ नका. आणि मग त्या अनुषंगाने न्यायालयाने एक त्या ठिकाणी निर्णय दिला त्या पी I वर हे करताना की तुम्ही सरकारची परवानगी घ्या आणि मग तुम्ही उपोषण करा. दुर्दैवाने झालं काय की ती बातमी अशी पसरली की न्यायालयाने मुंबईमध्ये आंदोलन करायला परवानगी नाकारली, आंदोलकांनी खारघरचा किंवा नवी मुंबईचा त्या ठिकाणी विचार करावा. आणि ज्यावेळी त्या न्यायालयाच्या ज्यावेळी ती हे आलं, नोट आली आणि ती ऑर्डर आली, त्या ऑर्डरमध्ये न्यायालयाने म्हटलं तुम्ही सरकारकडून परवानगी घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही उपोषण करू शकता. याच्या पुढचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो. आता मार्च एप्रिलमध्ये जे अधिवेशन झालं, या अधिवेशनामध्ये सरकारने एक कायदा पारित केला. तो कायदा काय होता? त्या कायद्याच्या विरोधामध्ये विरोधी पक्षांनी आवाज उठवला आणि राज्यपालांकडे देखील गेले की आंदोलना करण्यासंदर्भामध्ये एक त्यांनी नवीन एक कायदा बनवला. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगायचंय, मार्च एप्रिल मध्ये बनलेला कायदा, त्याचं राजपत्र तुम्ही परवा दिवशी दुपारी बारा वाजता कसं काढलं? जर सरकार या मराठ्यांची अडवणूक करू इच्छित नाही, जर सरकार म्हणतंय की न्यायालयाने परवानगी दिली नाही, मग मार्च एप्रिल मध्ये झालेला कायदा, त्याचं राजपत्र ज्या दिवशी न्यायालयाने ऑर्डर दिली नेमकं त्याच दिवशी ते राजपत्र का पारित केलं गेलं? हा आमचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. सरकार म्हणतंय आम्ही चर्चेला तयार आहोत. जर चार महिन्यापासून त्या ठिकाणी जर आम्ही उपोषणाचं पत्र दिलेलं आहे, जर जुलैमध्ये आम्ही त्या ठिकाणी स्मरणपत्र दिलेलं आहे, तर मग तुम्ही आतापर्यंत चर्चेची दारं का खुली केली नाही? तुम्ही तसं न करता तुम्ही काय केलं की जरांगे पाटलांना कुठेतरी आता डिवचलं पाहिजे, मराठा समाजाला डिवचलं पाहिजे, म्हणून तुम्ही वेगवेगळ्या लोकांना त्या ठिकाणी रस्त्यावर उतरवलं.
काही त्या हाके वाघमारेसारखी लोक रस्त्यावर उतरली आणि आव्हान देऊ लागली. एक आपल्या मुंबईत पण एक आहे गुरत्ने सदावर्ते, यांनी त्या ठिकाणी चॅलेंज दिलं, डंके की चोट पे बताता हूं, जरांगे नवी मुंबई में नहीं आएगा. त्याच सदावर्ते, त्याच वाघमारे, त्याच हाकेला इथून सांगायचंय, डंके की चोट पे काल आम्ही आमरण उपोषणाची त्या ठिकाणी आझाद मैदानातून परवानगी घेतलेली आहे आणि तुम देखना आंखों से, मराठे आझाद मैदान में आएंगे लाखों से. मुळात जर सरकारला चर्चा करायची होती तर सरकारने शेवटच्या क्षणापर्यंत हा वेळ का घेतला? जी सगळे सोयरीची अधिसूचना त्या ठिकाणी नवी मुंबईमध्ये सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जे आंदोलन झालं, तुम्हाला सगळ्यांना साक्षीदार आहात, त्यावेळी जी अधिसूचना दिली त्या अधिसूचनेची आता दीड वर्ष झालं तरी त्याची अंमलबजावणी का झाली नाही? हैदराबाद गॅजेट असेल, मुंबई गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, या सगळ्या गॅजेट बाबत सरकारने त्यावेळी सांगितलं आम्ही समिती नेमली आहे. मग त्या समितीचं झालं काय? त्या समितीचा अहवाल का आला नाही? का तुम्ही ते लागू केलं नाही? तुम्ही सांगितलं प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्हाला वसतिगृह देतो, तुम्ही ते का दिलं नाही? ज्या मागण्या मनोजदादा जरांगे पाटलांना ज्याचं आश्वासन दिलं होतं त्या मागण्यांसंदर्भामध्ये या सरकारने या चार महिन्यामध्ये त्या ठिकाणी पुढे येऊन चर्चा करण्याची भूमिका का ठेवली नाही? आज तुम्ही लोकांना काय दाखवताय की नवी मुंबईमध्ये त्या ठिकाणी गणेशोत्सव साजरा होतोय, त्या लोकांची अडचण होऊ नये, हिंदूंची अडचण होऊ नये म्हणून तुम्ही आता मुंबईमध्ये येऊ नये. अरे मराठे पण हिंदूच आहेत, या मराठ्यांनीच आजवर त्या ठिकाणी हिंदुत्व जपलेलं आहे. हिंदुत्वाचे ठेकेदार फक्त तुम्ही नाही आहात. जर आमचं आंदोलन चार महिन्यापूर्वी जाहीर झालं होतं तर तुम्ही त्या संदर्भामध्ये चर्चा का केली नाही, तोडगा का काढला नाही? आम्हाला मुंबईत यायचंच नव्हतं, पण मुंबईत यायला आम्हाला तुम्ही मजबूर करताय आणि म्हणून आम्ही या ठिकाणी मुंबईत येतोय. आज शिवनेरीवरून जरांगे पाटील निघालेले आहेत, आज रात्री नवी मुंबईमध्ये दाखल होतील आणि नवी मुंबईतून ते मुंबईकडे कूच करणार आहेत. आणि एकच सांगतो, या मुंबईतल्या एकाही बांधवाला या आंदोलनाचा कुठलाही त्रास होणार नाही. मग तो कुठलाही बहुजन समाज असू दे, हे हिंदू बांधव असू दे, आम्ही देखील हिंदूच आहोत. आज जाणीवपूर्वक त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या तोंडी काही वाक्य घालण्याची कामं केली. खरं मराठवाडा बघितला, ग्रामीण भाग बघितला तर आपल्याकडे चा मारी चा मायला सर्रासपणे नेहमीच्या रोजच्या संवादामध्ये वापरले जाणारे शब्द आहेत. परंतु भाजपच्या नेत्यांनी काय केलं की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आईला शिवी दिली, खरं ते ती शिवी त्यांनी दिलीच नाही.
बॅनर लावलेत आज.
तर मला असा एक अंदाज आहे की यांच्या तर तोंडी ही शिवी नाही त्यांना देण्यासाठी.
जर जरांगे पाटलांनी केलंच नाही तर मग जरांगे पाटलांनी तो आरोप का केला? बरं, जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी त्यांचे शब्द मागे घेतले.
शब्द मागे
ते म्हणाले मी असं बोललोच नाही, त्यांना उद्देशून बोललोच नाही, तरी जर मन दुखावलं गेलं असेल तर मी माझे शब्द मागे घेतो. तरी देखील या भाजपच्या नेत्यांनी त्या ठिकाणी आकांत तांडव सुरूच ठेवला.
समन्वय साधतोय, पण पालिका प्रशासन किंवा पोलिसांच्या हातात कुठले ग्राउंड वगैरे नसतात. पोलीस काय करतात, त्यांना आपण ज्या जागा सुचवू ते हे बघतात, पण पालिका प्रशासनाने आम्हाला कसलीच मदत न केल्यामुळं आजपर्यंत तरी आमच्याकडे कुठले ग्राउंड किंवा काही अवेलेबल नव्हते. आमचं आजही पालिका प्रशासनाला विनंती आपल्या सर्वांच्या माध्यमातून की नवी मुंबईमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात शैक्षणिक संस्था आहेत, तर त्या शैक्षणिक संस्थांनी लकीली आज सुट्ट्या आहेत गणपतीच्या, तर त्या ठिकाणी या मोठ्या प्रमाणात गाड्या वगैरे जे येतात त्याची पार्किंगची व्यवस्था होऊ शकते, बांधवांची राहण्याची व्यवस्था होऊ शकते, आंघोळीची व्यवस्था होऊ शकते, जेवणा खाण्याची व्यवस्था ते बांधव स्वतः पंधरा पंधरा दिवस एक एक महिना पुढे एवढा सीधा आहे आणि गरज पडली तर परत गावाकडून किंवा आमच्यासारखे बांधव ते पुरवायला तयार आहेत. पण आता आम्ही पालिका प्रशासनाला आणि सिडको प्रशासनाला हे विनंती करतो की आपण इथल्या संस्था आहेत त्या संस्थांना विनंती करा की त्यांचे ग्राउंड किंवा त्यांच्या शाळेत ज्या आहेत त्या ओपन करून द्याव्या, तिथे आमच्या बांधवांची राहण्याची सोय होईल. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, नक्कीच आधी मागच्या वेळेस जे आंदोलन झालं त्यावेळेस पावसाळा वगैरे नव्हता, हिवाळा होता, त्यामुळे तेवढा प्रॉब्लेम नव्हता. आता पाऊस वगैरे आहे तर निवारा पाहिजे. तसे तर आमच्या आंदोलकांनी ते निवाऱ्याची सोय केलेली आहे, पण इतक्या मोठ्या प्रमाणात जर वाहनं येणार असतील तर त्याची जी काही सोय आहे ते प्रशासन घेणं गरजेचं आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही ह्या गोष्टीत पुरूच, कारण जर एखादी गोष्ट आमच्याकडे नसेल तर त्या गोष्टीवर आम्ही दाब किंवा दडपशाही करू शकत नाही. तर त्यासाठी प्रशासनानं जनसामान्यांना त्रास होणार नाही, आम्ही तर देणारच नाही, प्रश्नच येत नाही, त्या दृष्टीनं पाऊल उचलणं गरजेचं आहे. मागच्या वेळेस ॲटलिस्ट एक दिवस आधी तरी आम्हाला पालिका प्रशासनाने बोलून चर्चा केली होती. ह्या वेळेस आजचा दिवस उजडला तरी आजपर्यंत आम्हाला कसलाही मेसेज आलेला नाही की या आणि चर्चा करा. नक्कीच पोलीस बांधवांचे फोन येत आहेत, प्रत्येक वेळेस ते संपर्कात आहेत. रूट वगैरे जे काय आहे ते आज ऑलमोस्ट फायनल होऊन जाईल किंवा झाला असेल ते त्या त्याप्रमाणे आम्ही ते सूचना देऊच येते. पण पालिका प्रशासन किंवा सिडको प्रशासन आहे ते त्यांच्या अखत्यारीत ह्या सगळ्या संस्था येतात, तर त्या संस्थाला त्यांनी सूचना देणं गरजेचं आहे की तुमचे ग्राउंड अवेलेबल आहेत, शाळा बंद आहेत, कॉलेजेस बंद आहेत, तर ते आंदोलकांसाठी अवेलेबल करून द्यावे. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे आरोग्याचा. आरोग्याचा तर असेल तर महापालिका प्रशासनाला विनंती आहे की त्यांचे चार पाच हॉस्पिटल आहेत, तिथे मेजर आयसीयूज वगैरे आहेत, तर तिथे जर आमच्या कुठल्या आंदोलकाला काही इमर्जन्सी लागली तर त्यांनी तिथले त्यांचे बेड उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आहे त्यांनी अँब्युलन्स किंवा त्यांची नागरी सुविधा पुरवणं हे प्रशासनाचं काम आहे, तर ते त्यांनी केलंच पाहिजे, त्यात काही त्यांनी दुमत नाहीये. आणि आम्ही काही ज्या हे आहेत हॉस्पिटल्स आहेत, प्रायव्हेट हॉस्पिटल्स जे संस्थेचे, त्यांना आम्ही विनंती केलेली आणि त्या आमच्या विनंतीचा त्यांनी मान राखतात दरवेळेस, तर तेही आम्हाला मदत करतायत. आम्ही जागोजागी हेल्थ कॅम्प लावतोय. केमिस्ट असोसिएशन जे आहे आपली, तर ते दरवर्षी आम्हाला मोफत औषध पुरवठा करतात, कुठलंही आंदोलन असलं तर ते दरवर्षी करतात. त्या यावर्षी त्यांनी ते शब्द दिलेला आहे की ते औषध पुरवठा वगैरे करते. पण आमची महापालिका प्रशासन, सिडको प्रशासनाला विनंती आहे की बाबांनो, तुम्ही मराठ्यांचं जे आंदोलन काल निघालं आणि गृह विभागाचा किंवा सीआयडीचा पूर्ण जो काही होता अंदाज तो पूर्ण चुकीचा आहे, चुकला त्यांना त्यांना अंदाजच लावता आला नाही. त्यांना वाटलं की लोकसभेनंतर विधानसभेचे जे रिझल्ट आले त्यानंतर मनोज दादा जरांगे पाटलांचा जो काही जलवा असतो तो संपला असं वाटलं. पण ही धग जी आहे आणि मनोज दादा जरांगे पाटलांनी विधानसभेला जर लक्ष घातलं असतं तर हे सरकार आलं नसतं, हेही लक्षात घ्या. विरा मनोज दादा जरांगे पाटलांनी राजकारण केलं नाही. त्यांनी सांगितलं होतं, निरोप दिला होता की ज्यांना जिथे मतदान करायचे करा, त्याप्रमाणे सरकार आलेलं आहे लोकांनी. पण लोकांच्या मनातून हे सरकार मनोज दादा जरांगे पाटलांना काढू शकलेलं नाही, हे नक्की आहे. तुम्ही काल बघितलं, आंतरवली सराटीतून निघताना जर हे असेल आणि पहाटे पोचेपर्यंत जर तुम्हाला ऍटलिस्ट वीस तास लागत असतील शिवनेरीच्या पहिल्या मुक्कामाला, तर मुंबईत येईपर्यंत काय परिस्थिती असेल हे प्रशासनानं ओळखण्यात, सरकार ओळखण्यात फसलेलं आहे. आणि यामध्ये आमची कुठलीही चूक नाही, कारण आम्ही सरकारला मागच्या दोन वर्षापासून शब्द दिलेला आहे. चार महिन्यापूर्वी ही तारीख दिलेली होती, एकोणतीस तारीख. त्यामुळे आम्ही येणार, आमच्या आरक्षणासाठी झटणार, आम्ही आझाद मैदानात पोहोचणार आहे. पण आलेल्या बांधवांची गैरसोय होणार नाही याची शंभर टक्के आम्ही हमी घेतोय. आणि जेवढे प्रयत्न करायची गरज पडेल तेवढे दिवस रात्र आम्ही करू. मागच्या वेळेस घेतली तशीच आम्ही यावेळेस जबाबदारी घेऊ.
एक प्रश्न, महापालिका आणि सिडकोकडून त्यांनी काय सहकार्य करावं, कुठल्या प्रकारच्या सुविधा अपेक्षित आहेत?
बघा, नवी मुंबई शहरामध्ये राहण्यासाठी बांधव येणार तर सिडकोने त्या ठिकाणी एक्झिबिशन सेंटर आहे त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावं, आगरी कोळी भवन असेल ते उपलब्ध करून द्यावं, त्यांच्याकडे ज्या जागा आहेत त्या उपलब्ध करून द्यावा, पार्किंगच्या व्यवस्थेसाठी त्यांनी त्या ठिकाणी मदत करावं, महानगरपालिकेने त्या ठिकाणी आम्हाला पाण्याची सुविधा द्या, पिण्याचं पाणी असेल, आंघोळीचं पाणी असेल, टॉयलेट असेल, वैद्यकीय सुविधा असेल, या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला द्याव्यात, असं आम्हाला त्या ठिकाणी त्यांच्याकडून सहकार्याची भावना अजूनही आहे.
मग एपीएमसीने या सगळ्या सुविधा आपल्याला पुरवल्या आहेत का?
एपीएमसी प्रशासनाबरोबर ज्यावेळी चर्चा झाली या परिसरामध्ये येणाऱ्या बांधवांसाठी त्या ठिकाणी आम्ही सोय करू अशा पद्धतीचं त्यांनी एक आम्हाला आश्वासन त्या ठिकाणी दिलं होतं आणि निश्चितच ते आश्वासन पूर्ण करतील, कारण मागच्या वेळी त्यांनी या नवी मुंबईमध्ये सर्वांनी दोन दिवस लाखो मराठा बांधवांना त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने अन्न, छत्र, निवारा आणि पाणी, हे टॉयलेट हे सगळं दिलं होतं. त्यामुळे ते यावेळी देखील आम्हाला मदत करते अशा पद्धतीची आम्हाला आशा आहे.
तुमचं आंदोलन मुंबईला उद्याचं आहे, तर आज मराठा समाज नवी मुंबईमध्ये वास्तव्याला मुक्कामी असू शकतो का आणि तो किती संख्येने असू शकतो?
आज सकाळपासूनच मराठा बांधव नवी मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. अनेक गाड्या मार्केटमध्ये अनेक ठिकाणी त्या ठिकाणी अनेक परिसरामध्ये पार्किंग झालेल्या आहेत आणि त्या बांधवांनी त्या ठिकाणी स्वतःचं नियोजन जेवणाचं जे आहे जे त्यांनी शिरा दोरी जी त्यांनी त्यांनी आणलेली आहे ते तिथे बनवून त्यांनी ते खाल्लं. आणि ही तर सकाळ आहे, ही दुपार आहे, अजून तर संध्याकाळ आहे. त्यामुळे मनोजदादा जरांगे पाटील हे मध्यरात्री येतील किंवा सकाळी पहाटे या ठिकाणी येतील. तर त्या अनुषंगाने Maharashtra तून मग उत्तर Maharashtra असेल, मग कोकण असेल, मग पश्चिम Maharashtra असेल, जी लोक काल या रॅलीमध्ये जोडली गेली नाहीत ती लोक आज डायरेक्ट या ठिकाणी या आपल्या एक्सप्रेस एक्सप्रेस वेने या ठिकाणी नवी मुंबईमध्ये येण्याची शक्यता आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी हे सगळं जे उपाययोजना आहेत त्या एक आम्ही समाज घटक म्हणून आणि या नवी मुंबईकर म्हणून आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे.
मग या गर्दीच्या अनुषंगाने पोलिसांशी वाहतुकीचा पर्याय या सगळ्या अनुषंगाने तुमच्या समन्वय समितीची काही चर्चा झाली आहे का?
नाही,
आम्ही सांगतो इतिहास शिव्यांनी शिव्या देऊन लिहिला जात नाही, तर इतिहास हे तुम्ही जे म्हणताय ते अगदी बरोबर आहे.
शिव्या दिल्याच नाहीत.
इतिहास लिहिला जातो ते तुमच्या कर्तृत्वाने, तुमच्या कर्तृत्वातून तुम्ही ते कर्तव्य आहात, तुमचं कर्तृत्व आहे हे सिद्ध करण्याची ही खऱ्या अर्थाने वेळ आहे. आणि जर समजा आता या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं तर तुम्हाला सांगतो, हाच मराठा समाज देवेंद्र फडणवीस साहेबांना डोक्यावर घेऊन नाचेल. आयुष्यभर त्यांच्या नावाचा गुलाल हा मराठा त्या ठिकाणी उधळत राहील. बघा, जो तो ज्याच्या त्याच्या परीने प्रयत्न करतो, वैयक्तिक कोणाची नावं किंवा कोणाला काही बोलण्याचा आम्हाला हे नाही आहे. आम्ही संयोजन समिती म्हणून सगळे सोबत आहोत, सकल मराठा समाज म्हणून आहोत.
आम्ही सकल मराठा समाज,
इथे विनोद पोखरकर म्हणून नाही, गरड म्हणून नाही, ढोकळे पाटील म्हणून नाही, बन्सी डोके म्हणून नाही, विजय देशमुख म्हणून नाही, आम्ही सगळेजण समाजाचे प्रतिनिधी आहोत. सकल मराठा समाज म्हणून टीम म्हणून आम्ही काम करतोय. बॅनरबाजी केली
काही मी सांगतो ना त्याच्याविषयी कसं आहे, मराठ्यांचं हिंदुत्व हे राजकीय हिंदुत्व नाहीये. Marathi हे ओरिजिनल हिंदुत्व आहेत. आम्ही हिंदू, माझ्या घरी अकरा दिवसाचा गणपती असतो, कुठलाही तर मराठा असेल की ज्याच्या घरी, मग काय मी हिंदुत्व सोडले? ह्यांना फक्त आईवर शिव्या देऊन परत कोर्टमध्ये घालून ही मनोज दादांचं आंदोलन थांबवता येत नाही. आणि ज्यांनी कुणी बॅनर लावलं आणि ज्याच्यावर कोणी नाव आहे ते खरेच Marathi आहेत का त्यांनी तपासलं पाहिजे. आज संपूर्ण Maharashtra तला मराठा कोणासोबत उभा आहे एकच पिक्चर तुम्हाला चित्रावून दिसत असेल. त्यामुळे बाकी कोण काय पत्र लावतात, बॅनर लावतात त्याचा आम्हाला काही फरक पडत नाहीये. हा, कोणी आम्ही ते ओळखत नाही. आम्ही जरांगे पाटलांच्या मागं कोण आहे हे तुम्हाला दिसतंय आज. हे जे कितीतरी टीव्हीवर कोण बोलत असतील हे असं तसं तर तसं नाही. आज मराठा समाजाला चोपन्न लाख नोंदी कुणबी समजल्यात, तर तुम्हाला आणखी किती नोंदी पाहिजेत हे मराठ्यांना कुणबीचं एक आहे ते दाखला काढण्यासाठी? कुणबी हा शब्द मराठ्यांसाठीच वापरला गेलेला आहे. दुर्दैवानं तो मराठवाड्यामध्ये किंवा काही ठिकाणी लागला नव्हता, तिथं मराठा वापरला गेला होता, पण आता त्याच्या नोंदी सापडतायत. आणखी किती नोंदी पाहिजेत? आणि हे फक्त राजकारण आहे, काही करून आंदोलन चिघळण्याचा प्रयत्न आहे किंवा डायव्हर्ट करण्यासाठी असे काही गोष्टी केल्या जात असतात. त्याला मराठे भीक घालत नाहीत.
तुमच्या म्हणण्यानुसार नरेंद्र पाटील मराठा नाही, तुमच्या म्हणण्यानुसार.
हा, मराठा नाहीत असं नाहीत, मराठा नाहीत असं म्हणणार नाही आम्ही. अण्णासाहेब पाटलांचे ते पुत्र आहेत, त्यामुळे आम्ही हे त्यांना असं म्हणणार नाही. आम्ही अण्णासाहेब त्यामुळं
बघा, नरेंद्र नरेंद्र पाटील साहेब हे मराठा समाजाचा एक घटक आहेत. मराठा आंदोलनामध्ये ते वेळोवेळी सहभागी होतात आणि वेळोवेळी त्यांचं सहकार्य राहिलेलं आहे. मराठा आरक्षणासाठी जर सगळ्यात पहिल्यांदा जर कोणी आत्मबलिदान दिलं असेल तर ते अण्णासाहेब पाटलांनी दिलं, त्यांचे ते सुपुत्र. कसं असतं, सत्तेमध्ये असल्यानंतर काही अडचणी असतात आणि त्या नेत्यांच्या अडचणी आम्ही देखील समजून घेऊ शकतो. शेवटी ते नेते आमचेच आहेत, परंतु आता सत्तेमध्ये गेल्यानंतर काहीतरी त्यांना कुठेतरी त्यांना अशी भूमिका घेण्याची त्या ठिकाणी गरज वाटते. आणि म्हणून आज त्यांनी जरी बॅनर लावले असतील तर येणाऱ्या प्रत्येक मराठा बांधवांचं स्वागत करणं हे केवळ नरेंद्र पाटील मराठा म्हणून नाही, तर या नवी मुंबई शहरामध्ये अनेक मुस्लिम बांधव, धनगर बांधव सगळ्यांनी बॅनर लावलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या बांधवांच्या मदतीसाठी प्रत्येक जण त्या ठिकाणी तत्पर आहे. त्यामुळे त्यांनी लावलेल्या बॅनरवर आक्षेप घेण्याचं कुठलं कारण नाही, कारण येणाऱ्या बांधवांचं ते स्वागत करतायत. त्या बांधवांच्या नियोजनामध्ये त्या ठिकाणी ते स्वतः देखील सहकार्य करतायत. तेच नाही तर त्यांची संपूर्ण टीम त्या ठिकाणी सहकार्य करते. या एपीएमसी मधील हा जो माथाडी वर्ग आहे हा माथाडी वर्ग त्या ठिकाणी सहकार्य करतोय. त्यामुळे त्यांनी जो बॅनर लावला त्याबद्दल आक्षेप घेण्याचं काम नाही. जे आम्हाला मिळालं नाही ते आम्ही सांगतोय आणि जे आम्हाला पाहिजे आणि जे आम्हाला ज्यांच्याकडून पाहिजे ते आम्ही मागायला आता जातोय, एवढंच आपल्याला सांगतो.
येणार आहे जेवणाची व्यवस्था इथे मुंबईत देखील, त्यासाठी काही वेगळी व्यवस्था केली आहे का?
बघा, मुंबईतले बांधव मुंबईमध्ये नियोजन करतायत. या नवी मुंबईमध्ये ज्या आज आमचं नवी मुंबईतून एकदा जरांगे पाटील नवी मुंबईतून मुंबईत गेले, आज आमची इथली जबाबदारी आम्ही पार पडू आणि जितके दिवस त्या ठिकाणी आझाद मैदानामध्ये मनोज जरांगे पाटील बसलेले असतील तिथून या नवी मुंबई शहरातून लागेल ती रसद पुरवण्याचं काम करू. जिथं कमी तिथं आम्ही, अशा याने आम्ही नवी मुंबईतून त्यांना पूर्णपणे सहकार्य करू. नवी मुंबईमध्ये आम्ही आताच एक लाख पाण्याच्या बॉटल्स आलेल्या आहेत, काही बिस्किट्स वगैरे आम्ही त्या ठिकाणी हे केलेले आहेत, ड्राय आयटम मध्ये फूड फरसाण असेल हे आम्ही त्या ठिकाणी मागवलेलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी काही आम्ही जेवणाची देखील व्यवस्था आम्ही करतोय. त्यामुळे येणाऱ्या बांधवांची गैरसोय नवी मुंबईत होणार नाही याबाबतची शाश्वती आम्ही आपणास देतो.
तर आठ तासांची परवानगी, किती दिवसांची परवानगी त्यांच्याकडे मागितली तुम्ही या सुविधांसाठी?
कुणाकडे?
मुंबई महानगरपालिका.
बघा, एक कसं आहे की आम्ही त्यांना एक पत्र जे दिलेलं आहे त्या पत्राचं तुम्हाला मी हे सांगतो. जिल्हाधिकाऱ्यांना जे पत्र दिलंय की अठ्ठावीस ऑगस्टला म्हणजे वीस तारखेला ते पत्र दिलंय, अठ्ठावीस ऑगस्टला त्या ठिकाणी नवी मुंबई शहरामध्ये लाखोंच्या संख्येने मराठा समाज बांधव येणार आहेत, तर त्या बांधवांची मुक्कामाची शक्यता अधिक आहे.
वीस तारखेला
येणाऱ्या लाखो बांधवांना राज्य सरकार, नवी मुंबई महानगरपालिका, सिडको प्रशासनाच्या माध्यमातून राहण्यासाठी जागा, मुक्कामाच्या मुक्कामाच्या ठिकाणी पिण्याचे पाणी, आंघोळीचे पाणी, सकाळी प्रात्यविधीसाठी मोबाईल टॉयलेटची व्यवस्था, तसेच पनवेल पासून वाशी हायवे पर्यंत मोबाईल टॉयलेट, पावसाळ्याचे दिवस लक्षात घेता मेडिकल इमर्जन्सीसाठी जागोजागी हेल्थ केअर सेंटर उभारणे, तसेच गरज भासल्यास हायवे लगतच्या हॉस्पिटलमध्ये रुग्णांसाठी राखीव बेडची व्यवस्था करण्याबाबतचे आदेश आपण संबंधित प्रशासनाला द्यावेत, अशा आशयाचं पत्र आम्ही त्यांना दिलं.
वीस तारखेला.
जरांगे पाटील नवी मुंबईमध्ये मुक्कामाला नाहीत, त्यामुळं त्या ठिकाणी किती दिवसांची सोय करायची तर हा प्रशासनाचा विषय आहे. परंतु आम्ही अठ्ठावीस तारखेला जे येणार आहेत त्याबाबतचं पत्र त्यांना दिलं आणि त्याबाबतचं त्यांना आम्ही अवगत केलं.
तर महत्त्वाची गोष्ट आहे की जेवणाची.